नमस्कार मंडळी, मी प्रतिभा Pratibha Recipeमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी करणार आहे Mugache Ladoo. Mugache Ladoo हा अतिशय पौष्टिक असतात आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात प्रोटीन असं मिळतं ह्याच्यामध्ये. जे कोणीही मूग खात नाही त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असं करणार आहे Mugache Ladoo. मुगाच्या लाडवाला लागणारं साहित्य, मी तर किलो मुगाचं पीठ घेतलेलं आहे. मी मूग छान असं भाजून घेऊन त्याचं पीठ करून घेतले. इथे एक किलो पिठी साखर घेतले. ह्याच्या जागी तुम्ही गूळ पण घालू शकता. मी ते थोडंसं डिंक घेतले. डिंक तुम्ही घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, ते का ऑप्शन आहे. इथे एलची पावडर घेतले आणि तूप, आपल्याला तूप लागणार आहे. मी इथे एक भांडं घेतले. आता त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालते. तूप छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी घालते डिंक. तूप पण इथं छान गरम झाले. आता मी ह्याच्यामध्ये डिंक घालून तळून घेते. डिंक इथं मंद आचेवरतीच तळून घ्यायचं. लाडवामध्ये असं मध्ये मध्ये डिंक लागलं का नाही छान लागतं आणि डिंक आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं. तिथं डिंक मी सगळं तळून घेतले. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते हे. मी ते एका सगळ्या प्लेटमध्ये काढून घेते हे डिंक. मी तर डिंक सगळं काढून घेतले. आता ह्याच्यामध्येच आणि थोडंसं तूप घालते. थोडं थोडंसंच तूप घालायचं, जसं लागते तसंच तूप घालायचं. आता मी ह्याच तुपामध्ये मी पीठ घालून छान असं पीठ भाजून घेते. मी अक्कन मूग असते ते असं साली वगैरे काही काढलेलं नव्हतं, तसं ते मूग भाजून मी ते दळून आणलेलं आहे. आता मी इथं छान असं भाजून घेते. हे मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं. मी इथं तुपामध्ये छान असं मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आणि थोडंसं तूप घालते. एकदम तूप नाही घालायचं, जसं जसं लागतं तसं तसं घालायचं याच्यामध्ये. आता छान असं मिक्स करून घेते.
तर छान असं मिक्स करून घेऊ. छान असं भाजल्यानंतर आता ह्याच्यामध्ये घालते पिठी साखर. मस्त असं भाजलं पाहिजे. किती खमंग असा वास येतो येतो याचा. आता ह्याच्यामध्ये घालते साखर. तुम्ही गूळही घालू शकता. साखर घालून असं मिक्स करून घ्यायचं हे सगळं. तर साखर घालून सगळं मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आणि थोडंसं तूप घालते मी, थोडंसं. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मी ते सगळं मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये घालते वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यानंतर ह्याच्यामध्ये घालते डिंक. डिंक घालून हे ते छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. मी ते सगळं मिक्स करून घेतले. आता हे लाडू बांधायला घेते. थोडंसं गरम असतानाच बांधायला घ्यायचं. हे मस्त असं मी लाडू बांधून घेतले. आता मी हे सगळं लाडू असं बांधून घेते. मी ते सगळं लाडू करून घेतलेलं आहे. हे मस्त असं पौष्टिक लाडू करून तयार झालेला आहे. तुम्ही पण करून पहा. Pratibha Recipeला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. इथून पुढे व्हिडिओ येतील पाहायला मिळतील. धन्यवाद.